नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्योगपती गौतम अदानी यांनी घेतली शरद पवार यांची भेट, कारण गुलदस्त्यात, दोघांमध्ये बंद दाराआड अर्धा तास चर्चा. तर काय आहे या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रसिद्ध उद्योगपती गौतम अदानी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची मुंबईतील सिल्वर ओक या निवासस्थानी जाऊन रात्री अचानक भेट घेतली. या दोघांमध्ये बंद दाराआड सुमारे अर्धा तास चर्चा झाली. या भेटीमागचे कारण गुलदस्त्यात आहे. उद्योगपती गौतम अदानी शरद पवार यांचे मित्र असून याआधी त्यांनी पवार यांची अनेक प्रसंगी भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान शरद पवार यांची कन्या खासदार सुप्रिया सुळे देखील उपस्थित होत्या. धारावी प्रकल्पात सहभागी असणारे गौतम अदानी यांच्या कंपनीच्या विरोधात महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाने मोर्चा काढून निदर्शने केली होती. यावेळी राष्ट्रवादी पक्षाने या मोर्चापासून अलगद आपले अंग काढले होते. आता अचानक गौतम अदानी यांनी शरद पवार यांची भेट घेऊन चर्चा केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. प्रख्यात उद्योगपती गौतम अदानी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांची रात्री अचानक भेट घेतली आणि त्यावेळी त्या दोघांमध्ये अर्धा तास चर्चा देखील झाली. या चर्चेचा तपशील बाहेर आलेला नाही. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेला शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी धारावी अदानी प्रकल्पाविरोधात अलीकडे मोर्चा काढला होता. तेव्हा राष्ट्रवादीने या मोर्चातून आपले अंग काढीत शांत बसणे पसंत केले होते. तर उद्योगपती गौतम अदानी व शरद पवार यांचे मैत्रीचे संबंध असून त्याआधी त्यांनी शरद पवार यांची अनेक अनेक प्रसंगी भेट देखील घेतली आहे. धारावी प्रकल्पात सहभागी असणाऱ्या गौतम अदानी यांच्या कंपनीच्या विरोधात महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना ठाकरे गटाने मोर्चा काढून निदर्शने केली होती. तर याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.